श्रोते हो नमस्कार. गाव माझा न्यारा या सदरात आपले स्वागत. आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील भोजडे या गावाची सफर गाव माझा न्यारामध्ये करणार आहोत. या गावाची लोकसंख्या अंदाजे 3000 एवढी असून गावाचा प्रमुख व्यवसाय शेती आहे. गावात शेतीबरोबर दूध, किराणा दुकान, कापड दुकान, चिकन, छोटे मोठे व्यवसाय गावात उपलब्ध आहेत.
नमस्कार सर, मी विनायक विठ्ठलराव सिंगर, भोजडे या गावचाच रहिवासी असून मी कृषी पदवीधारक आहे. पूर्वी आमचं गाव म्हणजे पूर्ण कोरडवाहू गाव होतं. यावर्षी फक्त ज्वारी, हरभरा अशा प्रकारचे पिकं आमच्याकडे घेतले जायचे. पण ज्या वर्षीपासून समृद्धीने आमची नदी उकरली त्या वर्षीपासून पूर्ण म्हणजे जलस्तर आमचा पाणी पातळी वाढलेली आणि त्या वर्षीपासून म्हणजे गाव एकदम हिरवगार झालेलं आहे. असं काही नाही की कुठं असं कोरडं वगैरे काही दिसत नाही. आणि या गावचे आमचे जे नवयुवक आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचे दूधधंदा म्हणा किंवा इतर व्यवसाय करून त्यांच्या पद्धतीने हे करतात आणि शेतीचंही त्यांनी पूर्णपणे म्हणजे हे केलेलं आहे. नवनवीन तंत्रज्ञान वापरून शेती फुलवलेली आहे. त्यामुळे आणि या शेतीमध्ये आमच्याकडं भाजीपाला म्हणा, ऊस म्हणा, कपाशी म्हणा किंवा कांदे म्हणा या पद्धतीचे पिकं घेऊन चांगल्यापैकी त्यांचा उदरनिर्वाह चालू आहे.
गावाचा कारभार हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून चालतो. गावाला सुसज्ज ग्रामपंचायत कार्यालय आहे. गावात कामधेनू दोन विविध कार्यकारी सेवा सोसायटी असून यातून शेती व्यवसायास आर्थिक चालना व मदत होते. गावात पारंपरिक पद्धतीने देखील व्यवसाय केले जातात, जसे कुंभार, चांभार, सुतार, वीटभट्टी. अजून गावात एकूण 4 अंगणवाडी शाळा आहेत, 2 जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तर रयत शिक्षण संस्थेचे सौ सुशीलामाई काळे माध्यमिक विद्यालय 5वी ते 10वी गावातच आहे. शाळेचा परिसर हा वृक्षांनी सुशोभित केलेला आहे. याच शाळेच्या माध्यमातून गावातील विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रामध्ये नावलौकिक केलेले आहे.
धट, सध्या भोजडे गावचा मूळ निवासी आणि सध्या सहाय्यक कमांडंट या पदावर सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजे केंद्रीय रिझर्व्ह पोलीस दल यामध्ये कार्यरत आहे, जे की सनदी अधिकारी म्हणून पदस्थ आहे आणि सध्या NDRF म्हणजे नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्समध्ये काम करतो आहे.
आणि भोजडे गावामध्ये लहानपणापासून मोठा झालो आहे. त्याच्यानंतर मग उच्च शिक्षण घेऊन मग ही UPSCची परीक्षा पास करून या पदावर रुजू झालो. तर आमच्या गावाचाही फार मोठा वारसा आहे. म्हणजे <clears throat> गावातले सगळे लोक एकोप्याने राहतात, सर्व समाजात चांगले वातावरण आहे आणि माझ्या या प्रगतीला गावाचा पण भरपूर मोलाचा हातभार आहे. आणि मी असेच प्रयत्न करतो की गावातील आणखीन बाकीचे मुलं आहेत ते अशा उच्च पदावर जाऊ, शैक्षणिक अन्य कोणत्या क्षेत्रात चांगली कामगिरी करू.
तरुण हे सनदी अधिकारी असून त्यांना गावाविषयी आदर असल्याचं देखील सांगितलं आहे. गावचे ग्रामदैवत राजा वीरभद्र महाराजा असून अतिशय प्राचीन काळाचा इतिहास या मंदिरास आहे. यावेळी मंदिराच्या भक्तगणांनी अधिक माहिती दिलेली आहे.
या राजा वीरभद्र महाराजांच्या बाबतीत तुमच्याकडे असलेली माहिती काय आहे?
आमच्याकडली माहिती अशी आहे, यापूर्वी इकडं राजा वीरभद्राचं मंदिर नव्हतं. यापूर्वी गवळ्याची वाडी होती. गवळ्याची वाडी असल्यानंतर आमचे काही पहिले तुम्ही जुने भक्त जे होते ते इकडे मेंढ्या चारणे गेले होते. परिसर बाबा आणि खबीर बाबा यांच्या माहितीनुसार त्यांना थोडी इकडे त्रास वाटायला लागला. त्यांना त्रास असा झाला का वैयक्तिक काही होऊन जाणार. मग भगवंताची आराधना केली. घोड्यागिरीचं भगवंताला सांगितलं, तुझ्या जर आम्ही जर आहे तुझ्या कुलदैवतला तर आम्हाला का त्रास देतो? मग भगवंतानं काय केलं, तिथून त्याने धावना केल्यानंतर ते इथे येऊन जमिनीतून निघाले. वारुळाच्या याच्यातून निघाले. वारुळाच्या याच्यातून 7 फुटाच्या खाली वारुळ आहे. वारुळातून त्यांची स्वयंमूर्ती निघाली. आणि कार्तिक महिन्यामध्ये आमची यात्रा भरते इथे. या यात्रेच्या टायमाला आम्ही 3 वाजेपर्यंत देवाचा कार्यक्रम गल्ली गावात करत राहतो आमच्या ठिकाणी. तिथून माल बिल काट्या सजावलं का मिरीत मिरीत आणतो मंदिरापासून. मग तुमचे काय असेल मनातले संकल्प नकल्प तिथं लोकांना माहिती आहे. मग देवाला नवस करता, माझं असं होईल तसं होईल, मला असं होतं. त्या नवसाना लोक लोटंगण घेतात, पायी डोंडत घेत चालतात आमच्या मागं. आणि पूर्ण गावाच्या आरत्या, हरिजन असू नाईक असू मराठा कोणत्या जातीच्या धर्माचा माणूस असला, एवढ्या आरत्या आमच्या गाव भरून भरभराटून येत्या.
माहिती आहे. नेमकी यात्रा महत्वाची की दिवाळी महत्वाची?
आमच्या दृष्टीतून यात्रा महत्त्वाची. आमच्या लेकीबाळी परगावी गेलेल्या असतात, त्या दिवाळीला नाही आल्या तरी चालतील, पण यात्रेला ते दर्शनाला येणारच. दुसरा मुद्दा असा आहे, हे दैवत असं आहे का इथं सर्व जाती धर्माचे, अगदी मुस्लिम समाजाचे सुद्धा माणसं नारळ फोडण्यासाठी इथे येतात, या भक्ताजवळ देतात. परंतु तिथं भक्त होते, आजोबा भक्तच होते. आणि देवावर एवढी श्रद्धा आहे की कथा, कीर्तन, प्रवचन आणि पारायण आम्ही इथंच करतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, कोणाला काही छोटं मोठं काही काम असेल ना, इथे येऊनच आमचा निपटारा होऊन जातो. आणि तो विश्वसनीय आहे, श्रद्धा आहे आमची. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आणण्याचं ठिकाण म्हणजे वीरभद्र मंदिर आहे. आणि
महाराज, नेमकी काय सांगता येईल राजा वीरभद्र महाराजांच्या बाबतीत?
तसे हे राजा वीरभद्र भगवान म्हणजे हे भगवान शंकराचे अवतार आहे.
भक्तांसाठी त्यांनी बरेच जीवनामध्ये भक्तांना खूप सुख समाधान आनंद दिला. म्हणून या महाराजांची परंपरा समस्त भोजडे गावाचे जे गावकरी आहे सर्व तन मन धनाने या देवाची उपासना करतात, भक्ती करतात आणि म्हणून तो भगवान परमात्मा त्यांनाही सुख समाधान आनंद येतो. देवाच्या नावानं उत्सव साजरा दरवर्षी ते साजरा करतात आणि श्रावण महिन्यामध्ये एक महिनाभर या गावाचे जे तरुण तरुण पिढीतले जे मुलं आहे एक महिनाभर गंगा गोदामातेचं पाणी या भगवान परमात्म्याला महिनाभर वाहतात आणि त्या निमित्तानं योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज या परंपरेतले आतापर्यंत जेवढे महंत झाले ते सर्व या ठिकाणी येऊन परमपूजनीय आदरणीय गुरुवर्य नारायणगिरीजी महाराज तीही इथे येऊन हा कार्यक्रम करत होते. आणि शेवटी शेवटी महिन्याच्या अखेर अखेर म्हणजे पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी एक महिनाभर पाणी वाहिल्यानंतर 8 दिवस अखंड हरिनाम सप्ताह समस्त गावकरी या ठिकाणी साजरा करतात.
या वीरभद्र राजाची यात्रा ही दिवाळीपेक्षाही अतिशय महत्त्वाची मानली जाते. ही यात्रा त्रिपुरारी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी 3 दिवस असते. तालुक्यातील पूर्व भागात सर्वात मोठी यात्रा भरते असे जाणकार म्हणतात. गावामध्ये वीरभद्र मंदिर, मारुती मंदिर, गणपती मंदिर, हनुमान मंदिर, लक्ष्मी आई मंदिर, मंगलगिरी आश्रम आहे. गावात मुस्लिम धर्मांची मशीद सुसज्ज असून गावात पीर बाबा दर्गा आहे. तसेच मुस्लिम धर्माच्या मोहरम या सणानिमित्त ताजिया काढण्याचे ठिकाण म्हणजेच हर्षलखाना या गावांमध्ये असून त्यांचे काम प्रगतीपथावर आहे.
सगळा समाज एकत्र येतो आणि बौद्ध पद्धतीनं सगळं साजरं करतो आणि जयंती साजरी करतो. येऊन 14 एप्रिल साजरी करतो.
हार पॅटर्न अंतर्गत जागोजागी वृक्ष लागवड झाली आहे. तसेच मुस्लिम कब्रस्तान, स्मशानभूमी आणि अशा परिसरामध्ये बरेचसे जेवढे झाडं लावले तितके लावले त्याने जगवले बी आहे. बाप्पा योजनेअंतर्गत आदिवासी वस्तीमध्ये रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे, रस्त्याच्या दुतर्फा पेविंग ब्लॉक करणे, आदिवासींसाठी जमीन उपलब्ध करून त्यांना घरकुल बांधण्यासाठी प्रोत्साहन देणे, या त्यांच्याकडून घराचे काम पूर्ण करून घेणे. पूर्वी जीवन प्राधिकरण योजनेअंतर्गत गावामध्ये वॉटर सप्लायचे काम पूर्ण झाले होते, पण वाढती लोकसंख्या ध्यानात घेऊन पाईपलाईन विस्तारीकरण हे जल जीवन अंतर्गत पूर्ण केले आहे. म्हणजे केंद्रातली जी योजना होती हर घर जल हर घर नल, ही जवळपास 99% गावामध्ये पूर्ण झालेली आहे. तालुक्याचे लाडके आमदार माननीय आशुतोषदादा काळेसाहेब यांच्या अथक प्रयत्नातून गावात बाबासाहेब मंदिर ते घनगाव वस्ती रस्ता डांबरीकरण, इतर रस्ते दहीगाव रोड ते शिवाजी धट रस्ता डांबरीकरण, म्हसोबा मंदिर ते वाबळे वस्ती रस्ता मुरमीकरण, खडीकरण असे बरेचसे कामं झालेली आहेत.
आपल्या या मुस्लिम बांधवांच्या योजनांबाबत काही माहिती आपल्या गावाची काय आहे आपल्याकडे?
मैं सलीम मुसा शेख, उपसरपंच भोजडे. आशुतोष दादा आमदार साहेबांच्या माध्यमातून आशुरकासाठी 20 लाख रुपये आणि कब्रस्तानसाठी 20 लाख रुपये, दर्ग्यासाठी 10 लाख रुपये असे विकास काम 50 लाख रुपये गेल्या 8 महिन्यापासून आशुतोष दादाने आम्हाला दिले. आपलं लोकजीवन असं गणपती उत्सव असो, नवरात्र असो, संदल असो, मोहरम असो, कुठले कार्यक्रम असो, 14 एप्रिल असो, एकोपाने आम्ही सर्वजण एकत्र येऊन.
गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तालुक्यातील आजी माजी आमदार, ग्रामपंचायत येथील सदस्य, सरपंच आदी राजकीय लोक विशेष परिश्रम घेत असतात. गावात सर्व जाती धर्माचे लोक असून गुण्या गोविंदाने सर्व सण उत्सव एकत्र येत साजरे करतात.
म्हणजे सगळं घेतलं, पोहे घेतले, शेंगदाणे घेतले, परत भारी तांदूळ घेतले.
बाजारात किराणा परवडतो का?
कपड़े की दुकान है और किराना दुकान आती है और दुकान लगती है मंडी के अंदर और बाजार भरता है. शुक्र.
परिस्थिती काय आहे इथे भोजड्यामध्ये?
आम्ही 25 वर्षापासून बाजार करतो. बाजार चांगला होतो. 5-6 खेड्याचे लोक येते इथं बाजारला.
म्हणजे काय काय आणतो तुमच्याकडे, काय काय?
आम्ही सगळं गोड माल सगळं आणतो, लाडू, पेढे, जिलेबी सगळं आणतो.
अर्थातच एकतेचे उत्तम उदाहरण या गावामध्ये पाहायला मिळते. शेती व्यवसाय हा समृद्ध झालेला असून याच गावातून राज्यातील सर्वात मोठा समृद्धी महामार्ग देखील जातो. या महामार्गाच्या मुळेच गाव शेती व आर्थिकदृष्ट्या समृद्ध झाल्याचं नागरिक सांगतात. गावालगतच कोळ नदी पात्र असल्याने या कोळ नदीमुळे व गोदावरी डावा कालवा तसेच नांदूर मधमेश्वर जलद कालवा याच्या वितरिका देखील या गावातून जात असल्याने शेतीसाठी मुबलक पाणी मिळते. गावात पिण्याच्या पाण्यासाठी जलजीवन मिशन व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या माध्यमातून पाण्याची टाकी व हर घर जल घर घर नल या पद्धतीची योजना राबविल्याने गावातील प्रत्येक कुटुंबाला मुबलक पाणी मिळते. गावात ग्रामपंचायतच्या माध्यमातून आरो प्लांट बसविण्यात आले आहेत, त्यामुळे स्वच्छ पाणी गावाला मिळते. गावाचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे गाव पूर्णपणे वृक्षांनी वेढलेले आहे. तर या गावाने मागील काही वर्षात राष्ट्रीय पातळीवरील अनेक बक्षिसं देखील मिळविलेली आहेत. गावची राजकीय परिस्थिती ही अशी आहे की प्रत्येक पक्षाचा प्रमुख पदावरील व्यक्ती ही भोजडे गावाची असून गावात विकासाच्या दृष्टीने सर्व लोक एकजुटीने एकत्र येत असतात. गावात हिंदू धर्माची सुसज्ज अशी स्मशानभूमी व मुस्लिम धर्माचे कब्रस्तान व इतर समाजाला देखील विधिवत स्मशानभूमी आहेत. गावातील प्रत्येक गल्ली आणि घर यांच्या पुढे मोठमोठे वृक्ष आजही निसर्गाचे मानकरी ठरत आहेत.
गावचा आठवडे बाजार हा प्रत्येक शुक्रवारी सकाळी भरतो. या बाजारात आसपासच्या खेड्यातील शेतकरी, छोटे मोठे व्यावसायिक अनेक वर्षापासून येत असल्याचे देखील व्यापाऱ्यांकडून बोलले जात आहे. गावात वजन काटा व शेती उपयोगी अवजारे बनविण्याचा कारखाना देखील असल्याने गाव सर्वगुण संपन्न असल्याचे दिसते. गावात स्वच्छता व चांगले विचार असल्याने गाव एकात्मतेचे उत्तम उदाहरण आहे.
नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण गाव माझा न्यारामध्ये कोपरगाव तालुक्यातील भोजडे या गावामध्ये आलेलो आहोत आणि भोजडे या गावाचं या ठिकाणी वैशिष्ट्य जे नागरिक आहेत ते आपल्याशी बोलत आहे. साहेब, नेमके आपल्या गावचं वैशिष्ट्य नेमके काय आहे?
सर्वप्रथम मी माझं नाव व्यंकटराव परशुराम धट पाटील. मी या गावचा रहिवासी असून माझा जन्म देखील याच गावात झालेला आहे. आमचं गाव हे अतिप्राचीन गाव आहे. म्हणजे या गावाला शेकडो वर्षाचं नव्हे तर हजारो वर्षाचा इतिहास आहे. कोळगंगा नदीच्या किनारी वसलेले हे गाव अतिशय प्राचीन असून या गावामध्ये सर्व समाज बांधव एकजुटीने एकोप्याने राहतात आणि या गाव धार्मिक क्षेत्राच्या बाबतीमध्ये अग्रेसर आहे. आमच्या गावामध्ये लक्ष्मी माता मंदिर, हनुमान मंदिर, गणपती मंदिर, दत्त मंदिर आणि वीरभद्र मंदिर सर्व मंदिर एका रेषेत आहे. असं असलेले हे एकमेव गाव आहे. आणि आमच्या गावात प्रत्येक मंदिराला प्रशस्त जागा देखील आहेत. हे हनुमान मंदिर जे आहे ते हनुमान मंदिरासाठी 1946 साली आमचे आजोबा कारभारी भिवाजी पाटील धट यांनी 11.5 एकर जमीन इनाम दिलेली आहे. मध्यंतरी दोन पिढ्यामध्ये मंदिराकडे देखभाल दुरुस्तीचे काम झालेले नव्हते, तरी देखील आता या नवीन पिढीमध्ये गेल्या 5-6 वर्षामध्ये नवीन मंदिर उभारलेलं आहे. या गावाशेजारी तिथे अहिल्याबाई होळकरांनी 1790मध्ये प्रचंड मोठी बारो बांधलेली होती, असा या गावाला इतिहास आहे. त्यानंतर 163वा अखंड हरिनाम सप्ताह देखील आमच्या गावात 2010 साली झालेला होता. असं आमच्या गावाचा वारसा आहे. आणि आमचं गाव 90% लोक शेती करणारे आहेत. पूर्वीपासून आम्हाला पाटाचं पाणी मिळतं, गोदावरी डावा कालवा, आता जलद कालव्याचं पाणी, कोळगंगेचं पाणी, त्यामुळे आमचं गाव सुखी आणि समृद्ध गाव झालेलं आहे.
वीर ग्रामसेवक, ग्रामपंचायत भोजडे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी गेल्या 1.5 वर्षापासून कार्यरत आहे. या ठिकाणी आमच्या गावामध्ये एकूण लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 2717 असून त्यामध्ये 1420 पुरुष आणि 1297 महिला आहेत. गावात कामकाज करताना सर्व गावकरी, सरपंच व इतर माझे सर्व सदस्य मंडळी असतील, हे मला प्रशासनाच्या दृष्टीने सर्व कामकाज करताना सहकार्य करतात व शासनाच्या विविध योजना राबवण्यासाठी सर्व गावकरी मला सहकार्य करतात व प्रभावीपणे राबवण्यासाठी सहकार्य करतात.
नमस्कार प्रेक्षक हो, तर आपण आज भोजडे गावाचा या ठिकाणी गाव माझा न्यारा हा कार्यक्रम बघितलेला आहे. यामध्ये गावाची सार्वजनिक जी आहे ती प्रगती बघितलेली आहे, शैक्षणिक प्रगती जी आहे ती देखील आपण या ठिकाणी बघितलेली आहे. आणि विशेष म्हणजे आज जे दशमी चा सण उत्सव आहे आणि निश्चितच या गावाचं वैशिष्ट्य आहे की सर्व सण उत्सव जे आहेत हे एकत्र येत हे गाव साजरे करतात. असंच एकात्मिक असलेल्या पौराणिक इतिहास असलेल्या या भोजडे गावचं गाव माझा न्यारा आपण बघितलेला आहे. मंडळी, अशाच नवनवीन गावांमध्ये आपण पुन्हा भेटी घेणार आहे. तोपर्यंत नमस्कार.
अशाच प्रकारच्या विविध गावांना आपण पुढील सत्रात भेटणार आहोत. पुन्हा भेटूया एका नवीन गावात. तोपर्यंत नमस्कार. CNI Maharashtra न्यूजसाठी उपसंपादक अमीन शेख, अहमदनगर.